हॅलो,
हां, हॅलो.
नमस्कार ताई.
हो, नमस्कार, बोला.
ताई, आपण मागच्या रेकॉर्डिंगमध्ये पी एम किसानच्या हप्त्याबद्दल माहिती घेतली. मग शेतकरी बांधवांचा असा प्रश्न आहे की त्यांचे फार्मर आयडी कार्ड अद्यापही काढलेले नाही, मग त्यांना पी एमचा विसावा हप्ता मिळेल का?
हो. हो, तर शेतकरी बांधवांनी जो प्रश्न विचारलेला आहे तर तो बरोबर आहे. म्हणजे आता आपल्याला सरकारकडनं खूप महत्त्वाची माहिती किंवा पी एम किसानचा हप्ता भेटण्यास भेटण्यासाठी खूप महत्त्वाचं ते ऑप्शन टाकण्यात आलेलं आहे की शेतकरी बांधवांना आता पी एम किसानच्या हप्त्यासाठी फार्मर आयडी कार्ड आवश्यक असणार आहे आणि ती महत्त्वाची अट आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांना हे आवर्जून सांगत असतो की तुम्ही जे चार कामे करणार आहात त्यापैकी फार्मर आयडी कार्ड काढून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यातील बऱ्याच शेतकरी बांधवांनी ते काढलेलं सुद्धा आहे, परंतु काही शेतकरी बांधवांनी ते काढलं नाही आणि त्यांनीच तुम्हाला असा प्रश्न केलेला आहे. तर त्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की आज एकतीस जुलै सॉरी एक ऑगस्ट चालू आहे, तर आजपर्यंत आपल्याला फार्मर आयडी कार्ड काढण्यासाठी मुदत आहे. मग तुम्ही ते आज काढू शकता किंवा अजूनही त्याचा वेळ हा वाढवून भेटू शकतो, कारण बरेच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांनी अद्यापही फार्मर आयडी कार्ड काढलेलं नाही आणि त्यामुळे सरकारकडनं कदाचित याची डेटही वाढवून भेटू शकते. परंतु मग शेतकरी बांधवांनी या वेळेमध्ये ती लवकरात लवकर फार्मर आयडी काढून घ्यायचा आहे. आणि त्यांचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे की विसावा हप्ता भेटेल का, तर जी काही कृषी विभागाकडून अपडेट येत आहे त्यानुसार पी एम किसानचा विसावा हप्ता हा ज्या शेतकरी बांधवांकडे फार्मर आयडी कार्ड नाही त्यांना सुद्धा भेटणार आहे, परंतु पुढील हप्ते भेटणार नाही. म्हणजे आता विसावा हप्ता त्यांना भेटू शकतो, परंतु आपण जर एकवीस हप एकविसाव्या हप्त्याचा विचार केला किंवा दुसऱ्या कुठल्याही शासकीय योजनेचा विचार केला तर मात्र त्यांना त्यापासून वंचित राहावं लागू शकतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही फार्मर आयडी कार्ड काढलेलं नसेल तर ते लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही शासकीय योजनेपासून वंचित राहावं लागणार नाही.
हं, हं, हं. आणि पी एमचा आणि नमोचा हप- हप्ता एकत्र येईल का?
तर हा प्रश्न पण अगदी बरोबर आहे, कारण आपण जर पाहिलं तर मागील जो पी एमचा आपल्याला एकोणीसवा हप्ता भेटला तर त्या हप्त्याबरोबरच लगेचच आपल्याला दुसऱ्याच दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सुद्धा हप्ता वर्ग करण्यात आला. त्यामुळे आणि आपण जर पाहिलं तर पी एम किसानचा हप्ता वितरणास खूप विलंब झालेला आहे. हा हप्ता जूनमध्येच भेटायला हवा होता, परंतु तो भेटला नाही. त्यामुळे आता शेतकरी बांधव असा प्रश्न विचारताय आणि तो साहजिक आहे की पी एमचा आणि विसा नमोचा हप्ता एकत्र येईल का. तर मित्रांनो, कसं असतं की पी एमचा हप्ता जमा होण्यापूर्वी शासनाच्या माध्यमातून आता केंद्र सरकारने दोन तीन दिवसांपूर्वीच याची तारीख डिक्लेअर केली की पी एमचा हप्ता दोन ऑगस्ट रोजी जमा होणार. त्याच पद्धतीने नमो शेतकरीची सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून तारीख डिक्लेअर केली जाते, त्याचा जी आर काढला जातो आणि त्या जी आरची अंमलबजावणी होते. परंतु आज आहे एक ऑगस्ट, परंतु अद्याप मात्र नमो शेतकरीच्या जे नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल कुठल्याही प्रकारचा जी आर हा काढण्यात आलेला नाही किंवा कुठलीही अपडेट कृषी विभागाकडून आलेली नाही. परंतु आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्याचाही दिवस आहे, दोन दिवसांमध्ये जर त्याचा जी आर काढण्यात आला किंवा केंद्र शास सॉरी राज्य शासनाच्या माध्यमातून जर त्याची अपडेट देण्यात आली तर मात्र आपल्याला पी एम किसानच्या हप्त्याबरोबर म्हणजे उद्या किंवा परवा पी एमचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेचच नमोचा सुद्धा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. कारण एकोणीसव्या हप्त्या सोबत सुद्धा असंच झालेलं आहे. आज जर समजा पी एमचा हप्ता जमा झाला आणि दुसऱ्या दिवशी नमोचे सुद्धा दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले होते, परंतु अद्याप नमोची कुठलीही अपडेट आपल्यासमोर आलेली नाही.
हं, हं. नमोचा हप्ता कधी येणार आहे? तारीख फिक्स झालेली आहे का?
तर नाही, म्हणजे आता जर आपल्याला नमो शेतकरी योजनेबद्दल बोलायचं ठरलं तर जसं की आत्ताच आपण सांगितलेलं आहे की नमोच्या हप्त्याबद्दल अद्याप सरकारकडून कुठलीही अपडेट आलेली नाही, परंतु आज आणि उद्याचा वेळ आहे, या दोन दिवसांमध्ये जर अपडेट आली तर मात्र पी एमचे पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रत्येकी चार हजार रुपये जमा होऊ शकतात. तर त्यानंतर शेतकरी बांधवांना महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे जर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये कुठलीही अडचण न येता जमा होऊ द्यायचा असेल तर मात्र तुम्हाला महत्त्वाची चार कामे करावयाची आहेत मित्रांनो. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचं ई के वाय सी complete असणं आवश्यक आहे. लँड शेडिंगचा प्रॉब्लेमसुद्धा जर तुमचा नो झालेला असेल तो सुद्धा तुम्ही बँकेत जाऊन येस करून घ्यायचा आहे. त्यानंतर आधार शेडिंग, आधार तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं खूप महत्त्वाचं असतं. डायरेक्ट डी बी टीद्वारे शे सरकारकडनं आपल्याला हप्ता भेटत असतो, त्यामुळे जर तुमचा आधार बँकेला लिंक नसेल ते सुद्धा तुम्ही चेक करून घेऊ शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D card. मित्रांनो, हे सुद्धा तुम्हाला पी एमचा विसावा हप्ता जमा होण्यासाठी फार मदत करेल. ही चार कामे जर तुम्ही केलेली असेल तर कुठलाही संकोच न करता तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीद्वारे पी एम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही होती सर्व शेतकरी बांधवांसाठी पी येणाऱ्या पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याची आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दलची संपूर्ण अपडेट.
हं, हं, हं. धन्यवाद ताई, तुम्ही शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाची माहिती दिली.
हो, नक्कीच शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी बांधवांच्या संदर्भातील महत्त्वाच्या अशा अपडेट या चॅनलवरती भेटत असतात. त्याचबरोबर आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा.